नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. स्वप्न MBBS 2025 चे या सदराखाली आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. ह्या व्हिडिओसाठी तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की NTA एक प्रेस रिलीज केली आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. हे जी काही त्यांनी व्यवस्थित ह्या 4 तारखेला जी काही एक्झाम होणार आहे त्या एक्झामच्या संदर्भात त्यांनी एक नोटीस काढलेली आहे. त्याच्या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. ह्या गोष्टीचा म्हणजे काही जो संदर्भ आहे लास्ट इयरच्या एक्झामला घेऊन आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की ह्या त्यातली माहिती तुम्हाला पूर्णपणे तुमच्या फायद्याची आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. जर तुम्ही आमच्या Hi-Tech Educationच्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून या 2025 जी काही नीट UGची किंवा CET JEEची जी काही प्रोसेस आहे त्याच्याबद्दल ती तुम्हाला जे काही माहिती असेल ते आमच्या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर आज आपण ह्या विषयाला चर्चा करू की काल NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीने एक प्रेस रिलीज केली आहे रिगार्डिंग दी 4 मे 2025 रोजी जी काही आपण एक्झाम देणार आहोत विद्यार्थी नीटची, त्या संदर्भात त्यांनी एक नोटीस काढलेली आहे. त्या नोटीसमध्ये त्यांनी काय सांगितलंय की जी काही सस्पिशियस ऍक्टिव्हिटीज म्हणजे तुम्हाला काही संशयास्पद काही कुठल्या गोष्टी वाटल्या तर त्याबद्दल त्यांनी एक गाईडलाईन दिली की तुम्ही काय कशा पद्धतीने करून जी काही ह्या चुकीच्या गोष्टी होत आहेत ह्या गोष्टीला तुम्ही कसा आळा घातला पाहिजे किंवा तुम्ही त्याच्याबद्दल कसं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, त्याबद्दल त्यांनी एक नोटीस सांगितलेली आहे. ह्या नोटीसचा संदर्भ लास्ट इयरच्या एक्झामशी कसा येतो, तर आपण पाहिलं की गेल्या वर्षी जी काही मॅनिप्युलेशन झालं नीट 2024च्या एक्झाममध्ये, त्याच्यामध्ये बरेचसं कोर्ट कचेरीची प्रोसेस चालली, 2-3 हिअरिंग झाल्या. 3 हिअरिंगच्या नंतर बरेचशा प्रोसेस नंतर हे झालं की बऱ्याचसं म्हणणं आलं की काही सस्पिशियस स्टुडंट्स होते तरी पण त्यांना मार्क जास्त आले, भरपूर असा काही गोंधळ झाला. सर ते शेवटी कोर्टाने निर्णय दिला आणि प्रोसेस चालू झाली. त्या अनुषंगाला धरून NTA ह्या वर्षी खूप खबरदारीने सगळ्या प्रोसेस चालू केलेल्या आहेत. जसं की NTA ने सुरुवातीला नोटीस फॉर्म भरण्याची काढली, तर लास्ट डेट काढली, त्याच वेळेस त्यांनी पब्लिश केलं की ह्या तारखेला तुमचे सिटी सेंटर येतील, त्या तारखेला तुमचे ऍडमिट कार्ड येतील, ह्या तारखेला एक्झाम होईल, त्याच वेळेस त्यांनी ते डिक्लेअर केलं. म्हणजे त्यांनी ह्यावेळेस पूर्णपणे ट्रान्सपरन्सी करायचं ठरवलं आहे. जसं की यांनी सुरुवातीला अपार आयडीचं केलं, पण थोड्या गोष्टी किचकट असल्यामुळे त्यांनी अपार आयडी कंपल्सरी न करता आधार कार्डच्या बऱ्याचशा याच्यावरती गोष्टीचं त्यांनी सांगितलं. मागच्या लास्ट म्हणजे मागच्या 2 व्हिडिओ पूर्वी आपण सांगितलं की तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स कॅरी करायचे त्याच्यात आधार कार्ड एक त्यांनी दिलेलं आहे कंपल्सरी, तुम्ही आधार कार्ड घेऊन जायचे. तशा संदर्भात त्यांनी काल जी नोटीस रिलीज केली आहे सस्पिशियस ऍक्टिव्हिटीच्या संदर्भात, म्हणजे जे काही तुम्हाला असं वाटतंय की हे संशयास्पद आहे की थोडं काहीतरी याच्यात वेगळंच घडतंय असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कुठेही जाऊन तक्रार न करता तुम्ही NTAच्या पोर्टलवरती स्वतः जाऊन स्वतः चर्चा तुम्ही त्याच्याबद्दल रिपोर्ट करू शकता. यामध्ये काय आहे तर तुमचं कसल्याही प्रकारचं नाव वगैरे त्याच्यात डिस्प्ले होणार नाही किंवा कुणाला तुम्हाला तुमचं नाव कळणार नाही. जी काही तुम्हाला वाटलं की एखाद्या सेंटरवरती किंवा एखाद्या ठिकाणी एक संशयास्पद तुम्हाला वाटतंय की सस्पिशियस ऍक्टिव्हिटीज चालल्यात असं वाटतंय तर तुम्ही त्या करू शकता. पण त्यांच्या प्रेस रिलीजमध्ये त्यांनी काय केलं, तीन गोष्टी मेन्शन केल्या. त्या तीन गोष्टींपैकी तुम्हाला वाटलं की ही अशाची कुठंतरी गोष्ट होती तर तुम्ही ती करू शकता. तर त्या तीन गोष्टी कुठल्या, तर त्यातली पहिली गोष्ट कोणती, unauthorized website social media accounts claiming NEET UG 2025 paper access. म्हणजे काय, जी वेबसाईट किंवा अनऑथोराइज पर्सन की कुठला एखादा माणूस असेल जो की लिगल नाहीये, तो असं म्हणत असेल तुम्हाला की मी हा सोशल मीडिया जे आहे माझा आहे, मी NTA हे करतो किंवा आमची ही वेबसाईट आहे, माझ्याकडे 2025चा नीटचा पेपर आहे, असं तुम्हाला कुणी सांगत असेल किंवा बोलत असेल तर अशा व्यक्तींस तुम्ही डायरेक्ट त्यांच्याबद्दल तुम्ही नीटच्या पोर्टलवरती तुम्ही रिपोर्ट करू शकता. त्याच्यावर तुम्ही NTA त्याच्यावरती ऍक्शन घेईल किंवा जी काही त्याच्यावरती एक कमिटी नेमलेली आहे ती त्याच्यावरती ऍक्शन घेईल. म्हणजे पहिलं काय आहे की unauthorized person or unauthorized social media who claiming the NEET UG 2025 papers, right. दुसरं त्यांनी काय दिलंय, individual claiming access to exam content. म्हणजे जर तुम्हाला एखादा कोणी माणूस म्हणला की नाही नीटचा पेपर माझ्याकडे आहे, मी तुम्हाला देतो, म्हणजे काही पैशाची डिमांड करू शकतो, अशा व्यक्तींची पण तुम्ही कंप्लेंट करू शकता. ते कुठं पोलीसमध्ये न जाता तुम्ही नीटच्या जर NTAच्या पोर्टलला जरी केलं तर तिकडनं ऍक्शन घेतली जाईल, त्या त्या सेंटरला त्याची ऍक्शन घेतली जाईल, जेणेकरून काय जो विद्यार्थी अभ्यास करतो आहे त्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान न होऊन त्याला मार्क त्याच्या कॅलिबर प्रमाणे भेटले जाईल. तिसरं काय आहे, impersonators posing the NTA government official. म्हणजे कुणी जर तुम्हाला एखादा म्हणला एखादा माणूस की मी NTA मध्ये काम करतोय किंवा माझा मामा काम करतोय, माझा भाऊ काम करतोय, असं कुणी बोलून तुम्हाला जर पैशाला फसवत असेल तर तुम्ही त्याचाही रिपोर्ट तुम्ही NTAच्या वेब पोर्टलवर करू शकता. अशा तीन कॅटेगरीतले बरेचसे लोक असं तुम्हाला जर मार्केटमध्ये दिसले की तर तुम्ही अशी रिपोर्ट करू शकता किंवा तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनला पण तुम्ही कंप्लेंट देऊ शकता की अशाने अशी इथे एक प्रकार घडतो आहे. याच्यातनं काय सिद्ध करायचं आहे की जी मुलं समजा खूप अभ्यास करतायत, त्यांनी त्यांच्या डेडिकेशन अभ्यास करतायत, खूप त्यांच्या स्वप्नासाठी चेस करतायत, तर त्या विद्यार्थ्यांना त्यांना त्यांचा न्याय मिळावा, त्यांच्या अभ्यासाप्रमाणे त्यांना कॉलेज भेटावं, त्यांच्या मार्कनुसार त्यांना कॉलेज भेटावं, म्हणून NTA ने गेल्या वर्षीचा हा जो प्रकार पाहता सुरुवातीपासूनच खबरदारीचे सगळे पावलं उचलले आहेत ह्या वर्षी. त्यामुळं असं जर कुणाला आठवलं म्हणजे दिसलं, निदर्शनास आलं तर आपण ह्या गोष्टी तुम्ही NTAच्या पोर्टलवरती रिपोर्ट करावं. NTAचं पोर्टल जे आहे neet.nic.ac.in मध्ये तुम्ही गेलास तर त्याच्यावर रिपोर्टचं तुम्हाला एक विंडो दिसते, तिथं तुम्ही डायरेक्टली तुम्ही तिथं रिपोर्ट करू शकता. आणि नक्कीच ह्यावेळेस आपण पाहता नीटचे काही जे काही नोटिफिकेशन येत आहेत की ज्यांची ऍक्शन पाहत आहेत, तर हे टोटली ट्रान्सपरंट ठेवलेलं आहे. तर काल जी ही नोटीस त्यांनी NTAने जी प्रेस रिलीज केली किंवा नोटीस काढली, तर ती ह्या संदर्भात होती की सस्पिशियस ऍक्टिव्हिटीज तुम्ही गेला तर कुठेही तुम्ही त्या म्हणजे पोस्ट करण्याच्या ऐवजी डायरेक्टली तुम्ही याच्यावरती NTAच्या याच्यावरती पोस्ट करू शकता. तर विद्यार्थी व पालक मित्र, तुमच्या एक्झामला आता फक्त मोजून 7 ते 8 दिवस राहिलेत, तर खूप अभ्यास करा, स्वतःची काळजी घ्या, व्यवस्थित जेवण घ्या, व्यवस्थित जे काही आपले क्वेश्चनची रिव्हिजन राहिलेली आहे की कुठल्या पॉईंटची राहिलेले आहे याच्यावरती फोकस करून रिव्हिजन करा आणि जास्तीत जास्त मन शांत, मेडिटेशन करून शांत राहून व्यवस्थित पेपर सोडा आणि जास्तीत जास्त स्कोर करा. तर आजच्या व्हिडिओत आपण ह्याच संदर्भात बोलण्यासाठी आलतो की प्रेस रिलीजच्या बद्दल. तर आजच्या व्हिडिओ पुरता आपण इथंच थांबूयात. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना लावायचे असेल त्यांनी आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिलेले आहेत किंवा आमचे व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ॲडमिशन बुक जे आहेत आपले, मेडिकल ॲडमिशन बुक जे आहेत 2024-25चं, हे पण आपल्या ऑफिसला अवेलेबल झालेले आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी ऑफिसला येऊन घेऊन जावं किंवा कुणाला ऑर्डर करायची असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरला फोन करून मागू शकतात. तर तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन नवीन विषयाबद्दल. तुर्तास धन्यवाद.